राज्यभरातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी अतिशय आनंदाची अपडेट प्राप्त होत आहे. राज्य शासनाने माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे वेतन फरकासह करण्यासंदर्भातील शासन निर्णय आज जारी केला आहे. तो गणेशोत्सवापूर्वी देण्यात यावा असे यामध्ये म्हटले आहे. त्याविषयी जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच आज रोजीचं काही वेळेपूर्वीचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे वेतन, निवृत्त वेतन, कुटुंब निवृत्त वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत अशा आशयाचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला आहे. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद एक आठ मधील तरतुदीनुसार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे वेतनाचे आणि निवृत्त वेतनाचे तसेच कुटुंब निवृत्त वेतनाचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यानुसार सदरच्या कर्मचाऱ्यांना फरकासह हा वेतन अदा करण्यात येणार आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.